सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापुरात बुधवारी दुपारी दीड पावणे दोनच्या सुमारास जुना विडी घरकुल प्रगती चौक गोविंदराज नगरच्या एका मोकळ्या जागेत असलेल्या तीस फूट खोल कूपनलिकेत दहा पंधरा दिवसाचं कुत्र्याचं पिल्लू पडल्याची माहिती या भागातील नागरिकांना समजली. या भागातील नागरिक या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी विचार करत असतानाच या ठिकाणी रिक्षातून प्रवासी घेऊन आलेले अनिल सरवदे यांनी गर्दी पाहून चौकशी केली असता कुत्र्याचं पिल्लू बोरवेलमध्ये पडल्याचं समजलं. त्यांनी पिल्लूला बाहेर काढण्यासाठी प्रयत्नाला सुरुवात केली. याचवेळी या ठिकाणचे गोविंदराजनगरचे सक्रिय कार्यकर्ते उमेश गायकवाड, दत्तात्रय वंगा, दत्तात्रय मॅडम, अक्षय चन्नापट्टण, रवी बत्तुल, कृष्णारी कस्सा यांनी तीस फूट खाली पडलेल्या कुत्र्याच्या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी प्रयत्नाला सुरुवात केली. प्रथम दोरीला फोकस लाईट असलेला दिवा आत सोडण्यात आला आणि अंदाज घेऊन प्रथम दोरीने प्रयत्न करण्यात आले. काठीने काढण्याचा प्रयत्न केला. लोखंडी सळई बोरवेलमध्ये टाकून काढण्याचा प्रयत्न झाला. बाइंडिंग तार आत टाकून काढण्याचा प्रयत्न झाला, पण पिल्लूपर्यंत पोचताच येईना. पिल्लूला बाहेर काढण्यासाठी नाना युक्त्या वापरण्यात आल्या. इकडे कुत्र्याचे पिल्लू बोरवेलमधून वारंवार जिवंत असल्याचं आर्त हाक देत होता. याच दरम्यान पत्रकार व्यंकटेश दोंता यांनी या ठिकाणची परिस्थिती ओळखून सोलापूरच्या अग्निशामक दलाचे केंद्राधिकारी गौतम आव्हाड यांच्याशी संपर्क साधून वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी आपले सहकारी केंद्राधिकारी रावसाहेब सलगर यांच्या समवेत घटनास्थळी पोहोचले. या ठिकाणी त्यांनीही या तीस फूट खोल बोरवेलमध्ये अडकलेल्या कुत्र्याच्या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. तब्बल अर्धा पाऊण तासाच्या परिश्रम चालू असतानाच व्यंकटेश दोंता यांनी राहत ॲनिमल वेलफेअर असोसिएशनशी संपर्क साधून त्यांनाही याबाबत माहिती कळवली. या ठिकाणी अग्निशामक दलाचे केंद्र अधिकारी कार्य करत असतानाच राहत ॲनिमल वेलफेअर असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नरेश उपरेती आणि ॲनिमल वेलफेअर असोसिएशनचे सहाय्यक अजित मोटे यांचंही आगमन झाले. दोघांनीही एकमेकांच्या सहकार्याने या तीस फूट खोल बोरवेलमध्ये पडलेल्या छोट्या कुत्र्याच्या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्नाला सुरुवात केली. दरम्यान या कालावधीत पिल्लूला बाहेर काढण्यास अडचणी आल्यास आजूबाजूच्या परिसरातील माती खोदाई करण्यासाठी जेसीबीची गरज लागेल या संभाव्य शक्यतेने राहत ॲनिमल वेलफेअर संस्थेच्या अधिकाऱ्यांनी जेसीबी चालकांशी संभाषण करून गोविंदराजनगर येथील मोकळ्या प्लॉटकडे येण्यास सांगितले. या दरम्यान या ठिकाणी उपस्थित असलेले राहतचे डॉक्टर नरेश उपरेती, अजित मोटे, अग्निशामक दलाचे गौतम आव्हाड यांनी पुन्हा एकदा प्रयत्नाला सुरुवात केली आणि तीस फूट खोल बोरवेलमध्ये पडलेल्या छोट्या कुत्र्याच्या पिल्लूला सुखरूप बाहेर काढण्यात अखेर यश मिळालं.
यावेळी नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गेले तीन तासांहून अधिक काळ या बोरवेलमध्ये अडकलेले पिल्लूला काही जखमा झाल्या होत्या. त्यावर डॉक्टर नरेश उप्रेती आणि ॲनिमल वेलफेअर असोसिएशनचे सहाय्यक अजित मोटे यांनी औषधोपचार करून त्या पिल्लूला त्यांच्या मातेकडे सोडून दिलं. या निष्पाप जीवाला वाचवण्यासाठी या अधिकाऱ्यांसह उमेश गायकवाड, दत्तात्रय वंगा, दत्तात्रय मॅडम, अक्षय चन्नापट्टण, रवी बत्तुल, कृष्णारी कस्सा यांनी तब्बल तीन तास प्रयत्न केले. बाहेर आल्यानंतर या पिल्लूला गरम पाण्याने आंघोळ घालण्यात आला. त्यांची टॉवेलने स्वच्छता करण्यात आली आणि दूध बिस्किटाची व्यवस्था या भागातील नागरिकांनी करून एका मुक्या जीवाचे प्राण वाचवले. हे सर्व प्रसंग पाहताना तेलुगूतील सिने तारका नयनतारा यांनी केलेला बोरवेल हा चित्रपट सर्वांच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. या चित्रपटातही एक लहान मुलगा खोल बोरवेलमध्ये पडतो. या पडलेल्या मुलाला वाचवण्यासाठी प्रशासनाकडून काय काय प्रयत्न करण्यात आले होते, तसाच प्रकार या ठिकाणी या छोट्याशा पिल्लूला बाहेर काढता आले ना तसाच प्रकार या ठिकाणी या छोट्याशा पिल्लूला बाहेर काढता आले नसते तर काय करावं लागलं असता, एवढं मात्र निश्चित होतं. या ठिकाणचे संपूर्ण चित्रीकरण पत्रकार व्यंकटेश दोंता यांनी केले.
वडा दे. अजून एक बांबू बाजू. नाही नाही, ते पलीकडले पलीकडे टाक.
कुठलं वाटतं
या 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 जे मारलो ना तिथे खाली घातलाय वरती करून काय करणार त्याला. हा.
हळूहळू
आलं.
ये.
लाईट लाईट सोडा.
काम करा, खोदा का साईडने.
नाही, पण तीस फूट खोदायचं म्हणलं हे तर तुम्हाला काय बोर आहे, बोर. दोन मिनिटं होल्ड कर. हा,
दहा फूट जरी खोदला आपण पडदिशी आणि काय जागेचं
कुणाची जागा आहे काय?
त्याला का प्रायव्हेट आहे, त्याला काय असं?
काय संबंध नाही, सोडून दे जागेचं काय
तुम्हालाच प्रॉब्लेम होणार आहे, साईडला सगळे माती पडणार.
नाही. त्या साईडला टाकू.
दोन फूट आहे ना.
तेलगू.
लाइट है, बाकी एक ही है.
मैं बोला था एकदम
मंगेंगे. हाँ, ये है ना, कितना हो गया लंबा देखो.
होगा ये पूरा परफेक्ट जाएगा, परफेक्ट जाएगा, परफेक्ट जाएगा.
इसमें लूप बना हुआ था,
देखो कुत्ता कुत्ता कुत्रा देखो, जो कुत्ता ना इतना ही है, छोटा है बहुत.
ऐसा बनाओ ये जब ये करेंगे ना, देखो ये जब करेंगे ना तो वो इमेज हो जाता है, बनाएंगे.
ते करायचं करू दे. टेकला कुत्र्याला टेकला का तो?
ते पकडा होती तोरणामध्ये. मोठा आणू का जरा? नाही मग सोडील तुम्ही.
हा मारलेला आहे. मग तो वरचा हँडपंप काढला, ते महानगरपालिका मारलेलं आहे.
पांढऱ्या पडलाय.
हो, त्या कुत्र्याला हाकला तिकडं.
नाही ठेवलं हे होतं, पण कोण काढले माहित नाही.
नाही गेले कुठे?
ते बाबा बसल्याला दिलं हो.
जरा बघा.
పక్కడిట్లా ఇడిసి ఇట్లా పక్కతో ఇట్లా పట్టి ఇప్పుడు అంత పెద్ద పక్కడు ఎక్కడితే ఎంత
हा.
जाईल का आतमध्ये?
పెద్ద మనం ఏం బి ఇడుస్తున్నాం అప్ప.
सर.
त्याला पत्रा मारला गेला पत्रा. पत्रा तयार आहे पत्रा करून ना त्याला गोल त्याच्यावर.
सर, एक मिनिट.
हे कुठलं नाही प्रगती नगर, प्रगती राजनगर.
गोविंदराज नगर. चौक.
पेद्या गणपती, पेद्या गणपती आहे का नाही?
हा, अलीकड त्याच्या अलीकड.
पेद्या गणपती उजव्या बाजूला ते ह्याचं आहे बघा.
आकाश आकाश कंदील बघा, आकाश कंदील म्हणा. एकच एरियात एकच आकाश कंदील आहे कोणाचं.
कलाकारांची गाडी उभं ठेवून संध्याकाळी तुम्ही हे बल्ब घ्यावं.
हा, ठीक आहे.
अरे थांबा जरा, मध्ये मध्ये जाऊ नका.
ఏ
ओ पहिला काढा त्याला, चला चला.
जेसीबीचं काय करायचं?
ए पाणी आण, पाणी आण. ए पाणी आण. पहिला हे दगड दाखवा त्याला.
हे कापड कापड कापड.
ए पाणी आण ग.
कापड कापड कापड. ए पाणी नको रे, कापड हा.
कापड घे, कापड कापड.
पाणी नको.
ए, घे कुठलं तर कापड घे ताई.
तिथं आहे की शेजारी?
अच्छा.
तिथं आहे की तिथं बाजूला घ्या कापड.
सर घ्या.
हो, तिथं बाजूला आहे की.
थोड़ा पानी लेके आना है. हा आहे. ए पाणी आण ग. ए बाळा.
అయ్యయ్యో మనే తోలంటిది.
हा, ते ते लागलं बघा.
थोडं गरम पाणी आहे का? गरम आणा, गरम. ए बाळा, ए जरा गरम पाणी. मी जाऊ ना.
हा, हो, रॅटवाले चिक्का आहे.
वो नहीं डालना चाहिए था.
ఆ, అది ఏసులోనే వెళ్ళిందా?
थोडा गरम पाणी आहे ना थोडा. हा, दोन दोन.
गर्दी कम करो साइड में, गर्दी गर्दी कम करो.
चिकट चिकट झालाय का त्याचं सगळं?
ए,
त्याला आता दवाखान्यात घेऊन जाऊ.
हे काय डॉक्टरच आहे ते.
आहेत का? बरं झालं.
मग काय?
ए, लवकर. ठीक आहे फुल. थोडा
అమ్మ దాంట్లో అడ్డం ఎట్లయితుంది అమ్మ?
थांबा थांबा थांबा, काढू नका काका. ते गरम पाणी गेली की जातं.
ఎలక ఎలక పట్టేది చిక్కడిది.
थोडं असलं त्यातलं थोडं हे
అది చిట్కాయిచి లేస్తుంది అని.
ते बंद करून टाका ते.
निकाल निकाल निकाल।
भैया
आ, मोटे मोटे कॉटन कॉटन निकाल दो करने
हे काढा इकडं.
ये कैसे
नहीं, हुक बनाया था ना.
हुक बनाया
हाँ, हुक में कैसे क्या?
हे झालं गरम पाणी.
हाँ, पवाट दोन्ही बॅलन्सिंग झालं त्याचं, म्हणून ते
कुछ ना कुछ दोनों रस्सी और वो दोनों के बीच में आके फंस गया.
ये इधर इधर इधर
आजा आजा सर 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 सर
छोड़ो, बाद में बोलता. आली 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 आली.
इसको एक काम करो और पॉइंट वन पॉइंट वन नहीं है
सर हॅलो.
लाए
सर, गरम पाणी
कॉटन देना.
सर, याला टॉवेल मधून बाहेर काढा आणि मग साफ करू.
कोई बात नहीं, चल चलो.
ఈ ఇక్కడ బోరింగ్
आँख है ना, है ना.
ఏ బోరింగ్ ఆప్షన్ ఉన్నది కొంచెం
चिपक रही है.
तू जरा ऊपर. हाँ हाँ,
తీసింది దాని లోపల కుక్క పడ్డ తీసుకొచ్చిందా తీసే తీసే ఎట్లా వెళ్ళింది.
क्या है वो? निकला वो.
బయట ఏ బయట బయట.
ते स्टिक आहे की नाही तिथं अडकले.
लूज स्टिक
काय म्हणतो डोळ्यामध्ये ते झाकलंय का?
हम्म, ते भरपूर हॉट होतं.
और और कॉटन कॉटन और
होतं ते ते हा, नंतर उघडते ते.
एक और काम करो, मेलनेक्स देना मेरे को.
కింద మళ్ళీ ఎట్లుంటుంది అంత మన్ను మన్ను.
आण गरम पाणी.
రసం గరం
हा हाय हाय.
ए, लहान मुलाचं काय काम आहे रे? सारखं साईडला घ्या.
उघडलं डोळा आणि
जर पाणी नाके जर
तल्ली नाकतरी नाकी.
ले जर गरम नाकाले अरे पुट्टिंदा तल्ली.
ले.
आधी ते कुठं जर अर्ज महानगरपालिकेला अर्ज देऊन ते.
उसको बुझाओ पहले तो, कोई भी कोई और
नाही नाही बुझा दे.
हा, नाही तर लहान लेकरू बिकरू कुठं तर अडकून बसून.
गिरेगा उसके ऊपर.
लहान लेकरं पळापळी करतेत, खेळतेत.
कहाँ पर है अभी भी? फिर गर्म पानी से काफी फर्क पड़ा उसको. जाएगी उसमें. बाकी मैं छोड़ दूँ क्या उसको?
ए जरा ए ते काळा डबा आण. हा काळा डबा ना जरा थोडं दूध दे, पाणी घालतात पितात ते बरोबर.
बाकी मैं छोड़ दूँ? ठीक है, देखी जाएगी, बाकी पानी देख लेंगे.
त्याच्यामधून त्याला बाहेर काढा.
एक मिनट.
सर आऊ पाणी
नहीं, हो जाएगा पानी, इसको बाहर निकाल के
वो कौन सा इंजेक्शन सर?
ये दर्द पेन किलर.
भाई, इसको बाहर निकालो एक बाजू.